प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलाने काहीतरी छान आणि हेल्दी खावं, टिफिनसाठी त्यांना काय रोज देता येईल असा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. रोज रोज भाजी चपाती खाऊन मुलं सुद्धा कंटाळलेली असतात. तर मग अशा वेळी काहीतरी हेल्दी पाहायचं आहे ना, टेन्शन घेऊ नका. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला खूप छान हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूया. आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती लहान मुलांसाठी करा, मोठ्यांसाठी करा, अगदी सगळे आवडीने खातील. पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही नक्कीच नाश्त्यासाठी हा पदार्थ करू शकता. पोहे आणि शेपू यापासून अप्रतिम अशी एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. रेसिपी पौष्टिकसुद्धा आहे आणि करायला सोपीसुद्धा. इथे मी शेपूचा वापर केला आहे, तुम्ही शेपूऐवजी इतर कोणतीही पालेभाजी इथे वापरू शकता. जसं की तुम्हाला पालक वापरायची असेल, मेथी वापरायची असेल. फक्त एक गोष्ट आहे की तुम्ही मेथी वापरलीत तर थोडा कडवटपणा येऊ शकतो, कारण आपण ही जी भाजी आहे ती नंतर मिक्सरला फिरवूनसुद्धा घेणार आहोत, त्यामुळे. पण तुम्ही त्याऐवजी पालक किंवा मग इतर कोणत्या पालेभाज्या तुम्हाला वापरायच्या असतील, तांदुळा असेल किंवा मग कोथिंबीर असेल तर त्यांचा वापर तुम्ही नक्कीच इथे करू शकता. आता पहा, आपल्याला शेपू छान 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला शेपू धुवून दाखवते आणि त्यानंतरनं पहा अशा पद्धतीने अर्धी शेपू आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे आणि जी अर्धी शेपू आहे ना त्याचाच इथे उपयोग करायचा आहे. आता अर्धी शेपू जी साईडला ठेवली आहे त्याचासुद्धा आपण नंतर उपयोग करणार आहोत. तर पहा अशा पद्धतीने मी ही धुवून घेतली. आता आपण इथे जवळपास पहा मुठभर शेपू घेतलेली आहे मी, ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. त्यानंतरनं आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडा झणझणीत असेल तर पदार्थ खायला चांगला लागतो, पण लहान मुलांसाठी करताय तर कमी तिखट करा. मिक्सरला फिरवून घेतलेले हे सर्व. त्यानंतरनं 2 चमचे दही घातलेले. पहा दही खूप आंबट घ्यायचं नाही आपल्याला, आपलं नॉर्मल जे दही असतं ना ते घ्यायचे, म्हणजे ताजं घ्यायचे. आता इथे मी एक मोठी वाटी भरून पोहे घेतलेले आहेत. पोह्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, म्हणजे तुम्हाला किती क्वांटिटीत हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्हाला पोहे कमी जास्त घ्यावे लागतील. त्याचबरोबर एक लहान बटाटा इथे मी घेतलेला आहे अशा पद्धतीने, तो सुद्धा यामध्ये मी घालून घेतला. पहा आता आपल्याला यात थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायला सोपं जाईल. आता मी हे छान असं मिक्सरला अगदी बारीक वाटून घेते. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
पाहू शकता तुम्ही, छान असं मी हे वाटून घेतलंय. मस्त असं सगळं स्मूथ वाटलं गेलेलं आहे पहा. आणि पाणीसुद्धा प्रमाणात घातले. आपल्याला एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये. आपल्याला हे बॅटर खूप घट्टही नकोय आणि खूप जास्त पातळही नकोय. तर पहा, आता मी एका भांड्यामध्ये हे काढून घेते. आपण यात पोह्यांचा वापर केलाय त्यामुळे हे हळूहळू बॅटर घट्ट होत जातं. तर नंतर लागेल असं तुम्ही यामध्ये पाणी ॲडजस्ट करून घ्यायचे. आता मी संपूर्ण बॅटर यामध्ये काढून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, म्हणजे मिक्सरला जे काही बॅटर लागलेलं आहे ते सुद्धा आपल्याला इथे काढून घेता येईल. तर पहा, गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घेतलं. आता आपण हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. त्याचबरोबर सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर पहा, इथे मी पाणी घालून अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलं. आता आम्ही मगाशी जी शेपू ठेवली होती ना, ती इथे बारीक कट करून घेतलेली आहे आणि ती सुद्धा या बॅटरमध्ये अशा पद्धतीने घालून घेतली. पहा, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसतंय ना, मस्त हिरवागार रंग आलेला आहे आणि अशी शेपू घातल्यामुळे हा पदार्थ खायला खरंच खूप छान लागतो. यामध्ये पांढरे तीळ घातले एक मोठा चमचा, सोबतच जिरं घालून घ्यायचे आपल्याला, चवीनुसार मीठ सुद्धा घालून घ्यायचे आणि त्यानंतरनं हे सर्व पदार्थ छान असे एकजीव करून घ्यायचे. पहा, पोहे आहेत त्यामुळे हळूहळू हा पदार्थ किंवा हे जे बॅटर आहे हे थोडं घट्ट व्हायला लागतं. आपली ही संपूर्ण प्रोसेस होईपर्यंत जर तुम्हाला वाटलं की बॅटर खूप घट्ट वाटते तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता किंवा मग जर पातळ असेल तर 1-2 चमचे यामध्ये रवासुद्धा तुम्ही घालू शकता, म्हणजे मग बॅटर तुमचं व्यवस्थित असं होऊन जाईल. पहा, मला हे जरा घट्ट वाटत होतं म्हणून मी पुन्हा थोडं पाणी घातलंय आणि हे सर्व छान एकजीव करून घेतली. इथे मी शेपू चिरून घेतली आहे. तुम्ही शेपूऐवजी पालक किंवा मग कोथिंबीर, तांदुळ्याची भाजी असेल किंवा इतर कोणत्या पालेभाज्या ज्या तुम्हाला यामध्ये वापरायच्या असतील त्या नक्कीच तुम्ही बारीक चिरून अशा घालू शकता. तर पहा, इथे व्यवस्थित असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी अगदी थोडासा इनो घातलाय. पहा, खूप नाहीये, अगदी थोडासा घातलाय, कारण आपण इन्स्टंट पदार्थ करतोय ना हा, तर मग थोडासा फुललासुद्धा पाहिजे, छान जाळीसुद्धा पडली पाहिजे, त्यासाठी थोडासा इथे मी इनोचा वापर केलेला आहे. पहा, अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घेऊया. तसं पाहायला गेलं तर पहा, रेसिपी खूप जास्त सोपी आहे. आपल्याला फक्त काही जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. यामध्ये पांढरे तीळ, जिरं, मीठ वगैरे घालायचे, बारीक चिरलेली शेपू घालायची आहे, पाणी घालून एकजीव करून घ्यायचे आणि याचे पटापट डोसे तयार करून घ्यायचे. आता तुम्ही डोस्यांऐवजी ह्याचे आप्पेसुद्धा करू शकता, इडली करू शकता किंवा ढोकळासुद्धा तुम्ही याचा आरामात करू शकता. जसं आपण नेहमीचा ढोकळा करतो ना, अगदी त्या पद्धतीने सेट होण्यासाठी ठेवायचं, याचा ढोकळासुद्धा छान होतो.
आणि तुम्हाला वाटत असेल आता शेपूची भाजी आहे तर उग्र लागणार, असं अजिबात नाही आहे. अजिबात उग्र वगैरे लागत नाही किंवा शेपूचा वाससुद्धा यामध्ये येत नाही. खरं तर ज्यावेळेस मी पहिल्यांदा हा पदार्थ केला ना तेव्हा मलासुद्धा आश्चर्य वाटलेलं, खाताना कळतच नव्हतं की ह्या शेपूपासून केलेला पदार्थ आहे. नक्की एकदा ट्राय करा, केल्यानंतर ना तुमच्यासुद्धा लक्षात येईल की अरे हा खरंच समजत नाही आहे की शेपूचा पदार्थ आहे म्हणून. तव्याला तेल लावून हे बॅटर मी असं पॅनवरती घालून घेतलेलं आहे. झाकण ठेवून फक्त एक मिनिटभर मीडियम फ्लेमवर हे एका साईडने होऊन दिलेले. आता आपल्याला याला तेल लावायचे पहा अशा पद्धतीने साईडने मी तेल सोडून घेते थोडं आणि लगेच हे आपण पलटी करून घेऊया. अगदी सहज असं पलटलं जातं आणि सुरुवातीचा पहिला डोसा तरी असा थोडा तुम्हाला चिकटल्यासारखा वाटेल, पण त्यानंतरचे सगळे डोसे अगदी पटापट निघतात आणि खूप जास्त छान होतात, चवीला अप्रतिम होतात. जर तुम्हाला यामध्ये पोह्यांचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही यामध्ये पोह्यांऐवजी मुरमुरेसुद्धा वापरू शकता. पहा किती छान रंग आलेला आहे ना, असा गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत ही साईड मी भाजून घेतली. त्यानंतरनं खालची बाजूसुद्धा आपल्याला अशी छान अशी भाजून घ्यायची आहे. पहा इथे थोडं मला ओलं वाटतंय, त्यामुळे मी पुन्हा ह्याला पलटी करून घेणार आहे आणि मस्त असं भाजून घेणार आहे. व्यवस्थित असं भाजलं गेलं ना की खाताना सुद्धा छान लागतो आणि हा डोसा खायला खरंच अप्रतिम लागतो. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्हाला हा शेपूचा डोसा कसा वाटला. पहा मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि खूप जास्त छान होतो. असं जाळीच्या प्लेटमध्येच काढून घ्या. तुमच्याकडे जर स्टीलची अशी प्लेट असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. पहा मस्त जाळीसुद्धा आलेली आहे आणि अप्रतिम झालेला आहे. मुलांच्या टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावर करा किंवा मग मुलांना नाश्त्यासाठी, आदल्यामधल्या वेळेत भुकेसाठी सुद्धा कमाल आहे. ह्याची जी कडा आहे ना ती छान कुरकुरीत होतात, कारण साईडला खूप पातळ झालेला असतो हा डोसा आणि मध्ये असा सॉफ्ट राहतो. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं एक्स्ट्राचं पाणी वाढवून हा असा पातळसुद्धा करू शकता, पण शक्यतो पातळ जे डोसे आपण याचे करतो ना ते भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.